कुर्ल्यात आज ही सभा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि ही सभा होत असतानाच मुंबईतल्या वेगवेगळ्या भागात इतर पक्षांच्या सुद्धा सभा सुरू आहेत. त्या त्या पक्षाचे नेते मंडळी त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतायत. आपले नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका या मंचावरून मांडली जाण्यापूर्वी बाळासाहेबांचा सैनिक या मैदानात उपस्थित आहे याची एक जाणीव या मुंबई नगरीला आपण करून दिली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी बेंबीच्या देठापासून जोरदार बुलंद आवाजात घोषणा लावायची आहे, वंचित बहुजन आघाडीचा. मैदानात आवाज गुंजलाय, मैदानाच्या बाहेर गेला पाहिजे. शिवाजी पार्कात मोदी आलेला आहे, मोदीच्याही कानापर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा. धन्यवाद. दोस्तों, 2024 ची लोकसभा होऊन गेली आणि आता विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. राज्यभरामध्ये 199 अधिकृत उमेदवार हे गॅस सिलेंडर चिन्हावर लढतायत आणि काही उमेदवार हे पक्षाने पुरस्कृत केलेले आहेत. या राज्यात लढत असलेल्या सगळ्या प्रस्थापित पक्षांपेक्षा सर्वाधिक जागा लढणारा हा एकमेव पक्ष आहे आणि सर्वाधिक ताकदीने लढणारा सुद्धा हा एकमेव पक्ष आहे. आता आपल्याला सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष त्याला बनवायचा आणि त्यासाठी तनमन धनाने 20 तारखेपर्यंत आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे आणि त्यासाठीच या प्रचार सभांचा दौरा बाळासाहेब आंबेडकर राज्यभरामध्ये घेत आहेत. त्यातली मुंबईतल्या 23 अधिकृत उमेदवारांसाठीची ही एक सभा या ठिकाणी मुंबईत संपन्न होत आहे. मुंबईतल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून वंचितचे शिलेदार, वंचितचे कार्यकर्ते हे या मैदानाच्या दिशेने येत आहेत. आपण आता या सभेला सुरुवात करत आहोत. सभेचं स्वरूप असं असेल, वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत ते थोडक्यात 2-2, 3-3 मिनिटांमध्ये आपल्यासमोर त्यांचा परिचय मांडतील, त्यांचा मतदारसंघ सांगतील आणि मतदारांना त्यांना मतदान करण्याचं आवाहन करतील. त्यानंतर काही निमंत्रित आपल्याकडे वक्ते आहेत, ते वक्ते या ठिकाणी पक्षाची भूमिका मांडतील.
तुमच्या सगळ्यांसाठी सरप्राईज म्हणून एक वक्ता या ठिकाणी असणार आहे. या सगळ्यानंतर ते सरप्राईज मी तुम्हाला आता देतोय. सुजात साहेब थोड्याच वेळात सभेच्या ठिकाणी येत आहेत. आपल्याला सुजात साहेबांचंही मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायला मिळेल आणि त्यानंतर श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन या ठिकाणी होईल आणि मग सभा संपन्न होईल. या पद्धतीचा कार्यक्रम हा आजच्या सभेचा आहे.